हॅलो, कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? मी Amruta Bhase, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी काय बनवणार आहे? तर आज मी घेतलेली आहे इडली बनवायला. तर स्पेशली इथे मी घेतलेले आहे थोडेसे राशनचे तांदूळ, त्याचबरोबर एक वाटी उडीद डाळ आणि एक वाटी पोहे. हे असं सगळं मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि एक 5 ते 6 तासासाठी मी भिजत ठेवणार आहे. आपल्याला ज्यावेळेस इडली करायची आहे, ऑब्वियसली राशनचा तांदूळच यूज करत जा. त्याच्या खूप छान अशा खुसखुशीत होतात आणि फुगतातही छान इडल्या. तर इडली करण्यासाठी आपण जे मिश्रण घेतो आहे ते एक समप्रमाणात जर घेतलं तर इडली कधीच फसत नाही. तर घ्यायचं 5 ते 6 तास असं स्वच्छ धुवून सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि भिजत ठेवायचं. त्यानंतर सायंकाळी चेक करायचं आणि समजा तुम्ही जर 12 वाजता भिजत घातलं तर तुम्ही 5 ते 4, 5 ते 6 वाजता हे वाटून घेऊ शकता आणि वाटून घ्यायचं. 4 ते 5 तासानंतर तुम्ही छान असं मिश्रण वाटून घ्यायचं आणि एकदम बारीक करून घ्यायचं आहे आणि जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं. बॅटर हे तुमचं एकसारखं झालं पाहिजे, कारण की बॅटर जर एकसारखं असेल तर इडल्याही एकसारख्या होतात, नाहीतर इडल्या एकसारख्या होत नाही. आणि एका डब्यात किंवा एका भांड्यात जे हवा बंद असेल, ठेवता येईल असं ते बॅटर तुम्ही पूर्णपणे काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये ॲड करायचे मीठ आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही खायचा सोडाही यूज करू शकता. तर मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ आणि छान असं मिक्स करणार आहे आणि ठेवून देणार आहे एक 5 ते 6 ते 7 तासासाठी छान असं भिजायला ठेवून देणार आहे. जास्तीत जास्त तुम्ही 7 ते 8 तास ठेवू शकता आणि कमीत कमी तुम्ही 6 तास. पण पीठ तुमचं छान भिजलं, छान फेटून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ते भिजण्यासाठी ठेवून देता त्यावेळेस ते पीठ पूर्णपणे छान फेटून जर घेतलं तर ते छान फुगतं आणि झाकण बंद करायचं आणि डबा ठेवून द्यायचा. तर ज्यावेळेस करायचे त्यावेळेसच ओपन करायचं. तर आता मी काय करते, इकडे घेतले मी सांबरची तयारी करायला. सांबरसाठी मी तूर डाळ आणि मूगडाळ सोबतच घेणार आहे आणि दोन्ही डाळी खूप छान अशा शिजून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी टॅमॅटो, कांदा असं चिरून टाकणार आहे. ऑब्वियसली कांदा नाही तुम्ही टाकला तरी चालेल, कांदा नंतरनी परत सांबरच्या सोबत परतण्यासाठी टाकू शकतो. आणि त्याच्यातमध्ये मी ॲड करणार आहे मग तो म्हणजे बटाटा. शेवग्याची शेंगही मी यामध्येच ॲड करणार आहे. याच्यामध्ये केली नाही पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि तुम्ही पाहू शकता माझ्या आवडीनुसार हळदी पावडर, मसाले मी याच्यातही ॲड करू शकते किंवा नंतरनी ॲड करू शकतो आपण. जसं आपल्याला हवं आहे तसं आपण ॲड करू शकतो. आणि थोडंसं तेल घालायचं आहे. तेल का घालायचं तर तेल सांबर करते म्हणून नाही, तर तुम्ही ज्यावेळेस डाळ शिजायला लावता, आपल्याला डाळ भात करायची असेल तरी डाळ शिजवायला ज्यावेळेस लावता त्यावेळेससुद्धा तुम्ही तेल घातलं आणि टोमॅटो वगैरे डाळीतच टाकलं तर डाळ खूप छान होते. तीही रेसिपी मी पुन्हा एकदा कधीतरी नक्कीच दाखवेल.
पण आज मी करते आहे सांबर. सांबरची तयारी चालू आहे आणि इकडं मी कुकर लावून घेणार आहे. कुकर लावल्यानंतर मोजून 2 ते 3 शिट्ट्या घेणार आहे. 3 शिट्ट्यांमध्ये आरामात डाळ शिजती तुमची. आणि तोपर्यंत इकडे चेक करणार आहे आपले पीठ रात्री आपण हे केलं होतं, वाटून ठेवलं होतं, नंतर ते भिजले की नाही, पुन्हा एकदा ते कसं फुगलं की नाही चेक करणार आहे. तर पीठ खूप छान फुगलेलं पाहू शकता तुम्ही. ज्यावेळेस आपण वाटलेलं त्यावेळेस आपला डब्बा किती होता आणि आता ते फुलून किती वर आले आणि अगदी जाळीदार असं तयार झालेलं आहे आणि खूप छानही इडल्या बनतात. चला मग घेऊया आपण आता इडल्या करायला. ते छान असं फेटून घेऊया थोडंसं आणि फेटून घेतल्यानंतर करायच्यात आपल्याला इडल्या. तर मैत्रिणींनो, तुम्ही अशा करता का मला आवर्जून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोणी यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका. आणि माझ्या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय, नक्की कुठून पाहताय हेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ते इकडे ठेवलेलं आहे मी कुकर, ज्यामध्ये आपण इडल्या करणार आहे, त्याच्यामध्ये मी अर्ध लिंबू का सोडलं तर जेणेकरून पाणी आटल्यानंतर एक असा पाण्याची लेवल, क्षार लेवल ती तयार होते आणि त्या भांड्याला काळा डाग पडतो. तो डाग न पडण्यासाठी त्याच्यामध्ये मी लिंबू ॲड करते. आणि छान असं तेल लावून घ्यायचे प्रत्येक प्लेटला, जेवढ्या तुमच्या प्लेट असतील. तर माझा छोटाच कुकर होता, 3च प्लेटचा होता, तर मी त्या प्लेटला ते लावून घेणार आहे. आणि तेल लावल्यानंतर मी त्याच्यामध्ये बॅटर घेणार आहे. बॅटर मी ॲड केलं की मोजून 5 ते 10 मिनटासाठी मी ते स्टीम करायला ठेवून देणार आहे. आणि स्टीम करायला 10 मिनटं ठेवल्यानंतर 10 मिनटांनी तुम्ही इडली चेक करू शकता. अगदी अप्रतिम अशी इडली होती आहे आणि तुम्ही नक्कीच करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्या याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून बॅटर घालून घ्यायचं आहे आणि मस्त असा कुकर लावून द्यायचा. तर व्हिडिओ नक्कीच सांगा कुठून पाहताय कुठून नाही, आवडली नाही आवडली तरी आवर्जून सांगा. आणि अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटायला मलाही आवडेल आणि तुम्हालाही माझ्या व्हिडिओ पाहायला आवडतात की नाही तेही मला सांगा. तर छान असा कुकर लावून घ्यायचा आणि चेक करायचं मोजून 10 मिनिटाने की आपला कुकर झालाय की नाही झाला. तर साहजिक आहे, नाश्ता रेग्युलर नाही होत, पण सुट्टीच्या दिवशी कन्फर्म नाश्ता करावाच लागतो. तर सुट्टीच्या दिवशीचाच हा मेन्यू होता. कशी वाटते डिश आवर्जून सांगा. आता आपण मोजून 10 मिनिटासाठी ठेवून देणार आहे. 10 मिनिटांनी आपण पुन्हा एकदा चेक करून घेऊ की आपल्या इडल्या झाल्यात की नाही. पण खूप छान झाल्या होत्या, खूप छान फुगल्याही होत्या, अप्रतिम अशा झालेल्या होत्या. पाहू शकता तुम्ही कशा झाल्यात ते. मग मी एक एक करून ते काढून घेणार आहे आणि कुकर साईडला ठेवून देणार आहे थंड होण्यासाठी, कारण की एवढं गरम गरम पण नाही काढू शकत, थोडंसं थंड होऊन द्यायच्या आणि मग काढायला घ्यायच्या. आणि काढल्यानंतर पाहू शकता तुम्ही किती छान अशा निघतात त्या, इझिली निघतात, टाईमही लागत नाही. आणि पाहू शकता फुगल्यातही खूप छान आणि एकदम मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहेत.
तुम्हाला आवडतात की नाही मला शेवटपर्यंत सांगा, नक्की सांगा. चला मग करूया सांबरची तयारी. तर सांबरसाठी काय करायचं की थोडंसं तेल घालायचं. जो काय आपण बारीक चिरलेला टॅमॅटो, कढीपत्ता, सॉरी टॅमॅटो आणि कांदा आहे, तर त्यामध्ये आधी आपण कढीपत्ता टाकून कढीपत्ता परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण घालायचं आहे ते म्हणजे टॅमॅटो. पाहू शकता की डाळ पण आपली किती छान शिजलेली आहे आणि डाळीमध्ये टॅमॅटो आहेच, मग त्याची चव खूप अप्रतिम लागते. इकडे तेलामध्ये मी जिरं घातले, जिरं घालणार आहे, कढीपत्ता घालणार आहे आणि छान असा तडका बसून देणार आहे. छान असं तडतडलं की मी त्यामध्ये ॲड करणार आहे तो म्हणजे कांदा. तर कांदा तुम्ही डाळीतही डायरेक्टली घालू शकता, पण परतल्यानंतर त्याचा एक सुवास वास खूप छान येतो आणि खायलाही खूप छान लागतं. तर बाकीचे मसालेही तसे मी ॲड करणार आहे. त्यामध्ये मी ॲड करणार आहे ते म्हणजे कांदा लसूण मसाला, थोडासा मटण मसाला, जे तुमचे आवडीचे मसाले असेल ते तुम्ही ॲड करू शकता. आणि ऑब्वियसली हे सांबर मसालाही असतोच. तर आईकडनं कांदा परतून घ्यायचा राहिलेला होता आधी, तिने नंतरनी ॲड केला आहे, पण ठीक आहे, सांबर खूप छान लागतो. तर तुम्ही आधी परतून घेत जा आणि मग मसाले ॲड करत जा. आणि डिशही खूप इझिली सोपी आहे. त्यामध्ये सांबर मसाला ॲड करायला कधीच विसरू नका, कारण की सांबर करायचं आहे म्हटलं सांबरसारखी चव तर पाहिजेनच ना. तर छान असे मसाले परतून घ्यायचे आणि मसाले परतून झाले की मग तुम्ही आता जास्त वेळ लागणार आहे, because कांदा तर तसंच डायरेक्टली टाकला होता, मग मी जास्त वेळ घेणार थोडासा आणि ते परतून घेणार. आणि सांबर मसाला हा तुम्ही तेलातही टाकू शकता किंवा नंतरनी वरून ॲड करू शकता. मी तेलातच सहसा टाकते आणि तेलामध्येच परतून घ्यायचा. वरूनही तुम्ही नंतरनी सांबर रेडी झाल्यानंतर टाकू शकता, पण वरून म्हणावी अशी चव येत नाही. आणि मग एकदम इझी टू फास्ट रेसिपी आहे, जास्त टाईम लागत नाही, साहित्यही जास्त लागत नाही, कमी साहित्यांमध्ये झटपट होणारी अशी डिश आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून पहा आणि नक्की मला आवर्जून सांगा. सगळं मिश्रण झाल्यानंतर आपण ॲड करतोय त्याच्यामध्ये ती डाळ. डाळ टाकल्यानंतर पाहू शकता कलरही किती छान आला आहे आणि दिसायलाही सांबर खूप अप्रतिम असं दिसते. आणि त्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ आणि मीठ टाकल्यानंतर त्याची 1 ते 2 मिनटं उकळी काढून घ्यायची. उकळी काढल्यानंतर आपला सांबार होतो छान असा रेडी. तर सांबार रेडी झाला. कोणाकोणाला आवडतो सांबार आणि इडली नाश्त्याला? तर साहजिक आहे सर्वांनाच आवडत असेल, पण प्रत्येकाच्या मेन्यूमध्ये काहीतरी बदल असतो. त्यामुळे चला आपण करूया आता डिश आपली रेडी. इकडे झालेल्या आहे छान अशा सॉफ्ट अशा खुसखुशीत अशा इडल्या, मस्त जाळीदार अशा टम्म फुगलेल्या. आणि इकडे घ्यायचं आता सांबर आणि ही झाली आपली डिश रेडी, सांबर आणि इडली. या मग नाश्ता करायला. कशी वाटली आजची रेसिपी आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. बाय.
कोणची भाजी होती ग?